आज 19 जुलै. साधनाची चार अंगे. मी जेव्हा भजन करीत असे त्यावेळेस मी आणि देव याच्याशिवाय मला कोणीच दिसत नसे. तसेच तुम्हाला व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि तसे तुम्हाला होऊ शकेल म्हणूनच हे मी सांगतो आहे. प्रपंचामध्ये वागत असताना प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आपले दोष काय आहेत हे हुडकून काढावे आणि ते घालवण्याचा प्रयत्न करावा. माझे अवगुण जे आहेत ते मला डोंगरासारखे दिसले पाहिजेत. प्रत्येक जण स्वतःच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याच्या अवगुणांकडे किंवा दोषांकडे पाहतो. त्याला स्वतःच्या डोळ्यातले मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्याच्या डोळ्यातले कुसळ मुसळापेक्षा जास्त मोठे दिसते आणि हेच चुकते. आपण दुसऱ्याचे दोष सांगू नयेत आणि परनिंदा तर कधीच करू नये. रोज निजण्याच्या वेळेस आपण दिवसभरामध्ये देवप्राप्तीसाठी काय काय केले आणि दुसऱ्याच्या निंदेमध्ये किती काळ घालवला याचा पाढा वाचावा, म्हणजे चित्तशुद्धी होत जाईल. रोज असे तुम्ही करीत जा म्हणजे 3 महिन्यामध्ये तुमचे चित्त शुद्ध होईल. चित्त शुद्ध होण्यासाठी दुसरा उपाय म्हणजे सत्संग. सत्संग करण्यासाठी संत कुठे पाहावेत? आपण पाहू गेलो तर आपल्याला संत ओळखता येतील का? संत आपल्यासारखे देहधारी असतील का? हल्लीच्या काळात संत पाहू गेल्यास सापडणे कठीण आहे. अशा वेळी Dasbodh हाच सत्संग होईल. समर्थांनी सांगून ठेवले आहे की जो विश्वासाने हा ग्रंथ वाचील त्याला माझा संग लाभेल. आपण संतांच्या देहामध्ये पाहू नये, तर ते जे साधन सांगतात तेच ते होत असे समजावे. त्यांनी 4 गोष्टी करायला सांगितल्या आहेत. 1, निर्गुणत्व कळायला कठीण म्हणून सगुण उपासना करावी, त्यानेच निर्गुण रहस्य कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे नम्रता. अभिमानाने परमात्मा आपल्यापासून दुरावतो. सर्वांशी जो नम्र तोच भगवंताला प्रिय असतो. आणि तिसरी गोष्ट अन्नदान. कलयुगामध्ये यथाशक्ती अन्नदान करीत जावे, त्याचे महत्त्व फार आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे भगवत स्मरण अखंड ठेवणे. परमात्मा प्राप्तीसाठी संतांनी नाम ही अजब भेट दिली आहे.
संत भेटल्यावर काही करायचे उरले आहे असे आपल्याला वाटताच कामा नये. ज्यांना ते वाटते त्यांना गुरु भेटूनही न झाल्यासारखेच आहे. आज एक यात्रा केली, उद्या दुसरी करायची राहिली, अशी इच्छा का असावी? गुरु एकदा भेटला की आता काही कर्तव्यच उरले नाही असे ज्याला वाटते त्यानेच गुरु भेटल्याचे सार्थक केले असे होते. गुरु आज्ञेपरते दुसरे त्याला साधनच नसते. तोच परमार्थ आणि तीच त्याची तीर्थयात्रा होते. आणखी काही करायचे असे त्याच्या ध्यानीमणी सुद्धा येत नाही. आजचे बोधवचन: अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा आणि त्यांच्या कृपेला पात्र राहावे. जय जय रघुवीर समर्थ.